नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं shetkari infotech या आपल्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, राज्यात चालू हंगामात फळबाग लागवड केल्यानंतर अनुदानाच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांना लवकरच 21 कोटीपेक्षा जास्त रकमेचे वाटप होणार आहे, अशी माहिती फलोत्पादन विभागाच्या सूत्रांनी दिली आहे. कृषी खात्याने यंदा राज्यभर किमान 60,000 हेक्टरवरील नवीन बागांसाठी अनुदान देण्याची तयारी केली होती, परंतु अनेक तालुक्यामध्ये दुष्काळसदृश स्थिती असल्यामुळे शेतकऱ्यांना नव्या बागा लावण्यात अडथळा येत होता. परिणामी यंदा राज्याची नवी लागवड 40,000 हेक्टरच्या पुढे गेलेली नाही. गेल्या वर्षीच्या तुलनेत 10,000 हेक्टरने लागवड घटली आहे. अर्थात लागवड केलेल्या शेतकऱ्यांना अनुदानाची प्रतीक्षा आहे. कृषी आयुक्तालयाने अनुदानाची मागणी एकूण शासनाकडे केली होती. अलीकडेच 20 कोटी रुपयांचा निधी शासनाने उपलब्ध करून दिलेला आहे. त्यामुळे आधीचा शिल्लक निधी व नव्या मिळालेला निधी यातून थकीत अनुदानाचा पहिला टप्पा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जाणार आहे. राज्यात फळबाग लागवडीचा कालावधी आता संपुष्टात आल्यामुळे मार्च अखेरपर्यंत अजून नव्या बागा उभ्या राहण्याची शक्यता नाही. मात्र आधीच्या बागांची लागवड व मशागत केलेल्या सर्व शेतकऱ्यांना अनुदान वाटण्यात कोणतीही अडचण येणार नाही, असे मत डॉक्टर कैलास मोते, कृषी संचालक, फलोत्पादन विभाग, महाराष्ट्र राज्य यांनी व्यक्त केले आहे. फळबाग लागवड केलेल्या शेतकऱ्यांना भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेतून अनुदान वाटले जाते. परंतु राजकीय कुरघोड्यांमध्ये फुंडकर योजनेला गेल्या 4 वर्षात पुरेसा निधी मिळत नव्हता. परंतु 2023-24मध्ये या योजनेला चांगले दिवस आले असून या योजनेतून किमान 104 कोटी रुपयाचे अनुदान वाटण्यास शासकीय मंजुरी देखील मिळाली आहे. मात्र आता अनुदान भरपूर असले तरी लागवड प्रमाणात होत नसल्यामुळे फळबाग लागवड करण्याची आवश्यकता आहे. फुंडकर योजनेतून राज्याच्या सर्वसाधारण प्रवर्गातील शेतकऱ्यांना 20 कोटी रुपये तर अनुसूचित जाती प्रवर्गातील फळबागधारक शेतकऱ्यांना 40 लाखाचा निधी राज्य शासनाने उपलब्ध करून दिलेला आहे. लवकरच हा निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केला जाईल, असे फलोत्पादन विभागातून सांगण्यात येत आहे. मित्रांनो, तुम्हीसुद्धा फळबाग लागवड केली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा.